तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आजची जी काही महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे ती परत एकदा महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की मित्रांनो, महाराष्ट्र सरकार येथे आता महिलांसाठी तीन गॅस सिलेंडर अगदी मोफत देत आहे. तर ते कशा प्रकारे त्याचबद्दलचा महत्त्वाचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याबद्दलचा एक ऑफिशियल GR आलेला आहे, त्या GRची पण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यामध्ये मित्रांनो आता महिलांना, बहिणींना आता मोठी खुशखबर इथे असणार आहे, कारण की आता महिलांसाठी 3 गॅस इथे दिवाळीनिमित्त मोफत देण्यात येणार आहे. तरी कशा प्रकारे GR आहे, कशा प्रकारे माहिती आहे, त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत आता महिलांना मोफत 3 गॅस सिलेंडरचे जे काही पैसे असणार आहे ते इथे अनुदान स्वरूपात वापस भेटणार आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला गॅसचे तर पैसे सर्वात अगोदर देणे आहे, परंतु ते जे काही दिलेले पैसे आहेत ते तुम्हाला सबसिडी थ्रू तुम्हाला ते वापस भेटणार आहे, म्हणजेच अनुदान तुम्हाला ते वापस तुमचं भेटणार आहे. तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत 3 गॅसचे जे काही पैसे असतील ते इथे वापस भेटणार आहे. तर कशा प्रकारे पैसे भेटणार आहेत, ज्यांची नोंद उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत असणार आहे अशा महिलांना 820 किंवा 830 रुपये ते भेटणार आहेत. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटलेले आहेत अशा महिलांना 520 का 530 रुपये ते भेटणार आहे. तर अशा प्रकारे सबसिडी प्रत्येक महिलेला या योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. तर यामध्ये 3 मोफत गॅस सिलेंडरची जी काही सबसिडी असणार आहे ती इथे वापस दिली जाणार आहे, जी की महिलांसाठी नक्कीच आनंदाची माहिती इथे असणार आहे. त्याबद्दलचा GR पाहायला गेला तर अशा प्रकारे संपूर्ण GR आहे. 4 ऑक्टोबर 2024 ऑफिशियल GR आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक म्हणजे एका वर्षामध्ये 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण इथे करण्यात येणार आहे, म्हणजे 3 गॅस इथे मोफत उपलब्ध करून दिले जाणार आहे. तर जी काही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत हे महत्त्वाचा बदल इथे करण्यात आलेला आहे. यामध्ये अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे यामध्ये एक अट ठेवण्यात आली होती की या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर जे काही गॅस सिलेंडरची नोंद आहे ती महिलेच्या नावावर असणे आवश्यक आहे. परंतु मित्रांनो, ही अट आता यामध्ये शिथिल करण्यात आलेली आहे. जर आता गॅस कनेक्शन दुसऱ्या घरात कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर असेल तर त्यांना फक्त काय करायचं आहे, ज्याच्या नावावर आहे त्याच्या नावावरून ट्रान्सफर करून महिलेच्या नावावर इथे ते गॅस कनेक्शन ट्रान्सफर करायचं आहे. ट्रान्सफर करायला काय 1 ते 2 दिवस लागतात. फक्त तुम्हाला तुमच्या जे काही ब्रांच वगैरे असेल, तुमचं जे काही जिथून तुम्ही गॅस आणता मेन केंद्र असेल तिथून जाऊन तुम्हाला तो फॉर्म भरून तुमचा गॅस ट्रान्सफर इथे महिलेच्या नावावर करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ इथे मिळवू शकता. वर्षभरामध्ये 3 मोफत गॅस इथे मिळवू शकता. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मात्र मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा येईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.